तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे डिजिटल साईन कशा प्रकारे व्हेरीफाय करायचे आहे, जे की तुमच्या सर्टिफिकेटवर आहे, तर ते सिग्नेचर व्हेरीफाय कशा प्रकारे करायचं, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर कोणत्याही डॉक्युमेंटचे तुम्ही कास्ट सर्टिफिकेट, नॉन क्रिमिनल, त्याचप्रमाणे I T आयचे डॉक्युमेंटची सिग्नेचर काही मिनिटांमध्ये व्हेरीफाय करू शकता. तर तुम्हाला हे जे सॉफ्टवेअर आहे ते इथून डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा क्रोमवरती तुम्हाला प्रॉक्सी ट्रेडर हे जे सॉफ्टवेअर आहे ते तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. तर याचा अँड्रॉइड व्हर्जनसुद्धा अवेलेबल आहे. तर एका क्लिकमध्ये तुम्ही तुमची जे काही सिग्नेचर आहे ती व्हेरीफाय करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे स्टेप बाय स्टेप, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर हे जे सॉफ्टवेअर आहे पहिलेच आपण डाउनलोड करून ठेवलेलं आहे. तर डेमोसाठी मी एखादं माझ्या मित्राचं जे काही सर्टिफिकेट आहे तर इथं ओपन करून दाखवत आहे. तर मी एक नॉर्मल तुम्हाला दाखवत आहे तर सिग्नेचर कशाप्रकारे व्हेरीफाय करायची आहे. तर हे जे इन्फॉर्मेशन आहे तर डेमोसाठी फिलअप करत आहे. जर संपूर्ण माहिती तुम्ही व्यवस्थितरित्या चेक करून घ्या. तर अशा प्रकारे तुम्हाला सिग्नेचर व्हेरीफाय करायची आहे. तुम्ही कोणत्याही डॉक्युमेंटची सिग्नेचर व्हेरीफाय करू शकता. तर मी माझी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता जे काय I T आयचं सर्टिफिकेट आहे तर याची साईन आपल्याला व्हेरीफाय करायची आहे. तर इथं क्वेश्चन मार्कचं एक ऑप्शन तुम्हाला दिसत असेल. तर अशा प्रकारचा एरर तुम्हाला सुद्धा येत असेल. तर अशा सर्व तुम्हाला आता इथं राईट टिक आली पाहिजे ग्रीनमध्ये. तर हे जे आहे आता आपल्याला सर्टिफिकेट आहे तर आपण व्हेरीफाय केलं नाही त्यामुळे अशा प्रकारचं दिसत आहे. तर अशाच प्रकारचे कोणतेही डॉक्युमेंट्स तुम्ही यामधून जे आहे व्हेरीफाय करू शकता एका क्लिकमध्ये, काहीही करण्याची आवश्यकता नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये पुरेपूर माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती अशा प्रकारचा एरर तुम्हाला दिसत असेल. तर आपण जे आहे ओपन केल्यानंतर तुम्ही जर एखादा आपण जे पुन्हा ओपन करून दाखवणार आहे तुम्हाला मी, तर ओपन केल्यानंतर जे आहे तर ओपन केल्यानंतर तुम्हाला त्याची जी काही साईन आहे ती इथं व्हेरीफाय झालेली नसेल. तर इथं खाली आल्यानंतर आपल्याला तेच एरर पुन्हा दाखवत असेल. तर आता आपण जे सिग्नेचर व्हेरीफाय कशा प्रकारे करायचं आहे अशाच प्रकारचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर एरर बघू शकता तुम्ही, पुन्हासुद्धा आपल्याला तसंच एरर येत आहे. तर आता आपण सिग्नेचर व्हेरीफाय कशा प्रकारे करायचं आहे, तर जे काही आपण सॉफ्टवेअर डाउनलोड केलं होतं त्यामध्ये आपल्याला फक्त ओपन करायचं आहे. तर सिग्नेचर ॲटोमॅटिकली व्हेरीफाईड होऊन जाईल. तर मी राईट क्लिक करून ओपन विथ करून जे सॉफ्टवेअर आपण डाउनलोड केलेलं आहे त्यामध्ये फक्त मी ओपनच करणार आहे. तर ती जी सॉफ्टवेअर आहे जी काय आपण डाउनलोड केलं होतं तर ओपन केल्यानंतर खाली तुम्ही बघू शकता व्हेरीफाय ऑल सिग्नेचर, जेवढा काही दोन जर साईन असेल तर दोन्ही साईन डायरेक्टली व्हेरीफाय होऊन येऊन जाईल. तर इथून तुम्ही प्रिंटआउट मारू शकता, पी डी एफ तुम्हाला ज्याच्यामध्ये पाहिजे असेल J P G P N G ते तुम्ही इथून कन्वर्ट करून घेऊ शकता किंवा याची प्रिंटआउटसुद्धा तुम्ही डायरेक्टली मारून घेऊ शकता. तर आपलं जे काही सर्टिफिकेट आहे तर इथं थोडा टायमिंगसुद्धा लागू शकतो. तर इन्फॉर्मेशन मी माझी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. त्यानंतर इथं खाली यायचं तुम्हाला ड्रॅग करायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता आपण जे या सॉफ्टवेअरमध्ये ओपन केलेलं आहे तर त्याची जे काही साईन आहे तिथं व्हेरीफाईड झालेली आहे. तर तुम्हाला इन्फॉर्मेशन तुम्ही मी थोडी ब्लर केलेली आहे त्यामुळे तुम्हाला दिसत नसेल. तर तुम्ही बघू शकता इथं सिग्नेचर आपले व्हॅलिड झालेले आहे. तर अशा प्रकारे कोणत्याही सर्टिफिकेटची सिग्नेचर तुम्ही फक्त ओपन केल्यानंतरच तुमची जे काही सिग्नेचर आहे तिथं व्हॅलिड होईल, काहीही करण्याची आवश्यकता नाही. तर तुम्हाला अशा प्रकारे तुम्ही सिग्नेचर व्हॅलिड करून घ्या. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स, टिप्स अँड ट्रिक्स शिकण्यासाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओज आणि नवीन अपडेट्स तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळतील. Thank you.